नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे एका गावातील रहस्यमय वाड्याची भयकथा. गावातले लोक म्हणायचे, भयान अंधार रात्री त्या वाड्यातून एका स्त्रीचा रडण्याचा आवाज येतो. त्याच गावात एक तरुण राहत होता, रमेश नावाचा. रमेश तरुण असल्यामुळे अशा अफवांवर त्याचा कधीही विश्वास नसायचा. रमेशनं विचार केला, जर आपणच त्या वाड्यात जाऊन त्या वाड्याचं गुपित रहस्य उघडकीस केलं तर गावकऱ्यांचं खूप भलं होईल. एक भयान अंधार रात्री रमेशनं त्या वाड्यात शिरायचा निर्णय घेतला आणि रमेश त्या वाड्यात शिरलाही, पण जाताच समोर पाहतो तर काय, समोरच्याच दरवाजावरती लाल रंग पसरलेला होता आणि त्या दरवाजावरती एक पांढऱ्या रंगाची चादर घेऊन कोणतरी उभं असलेलं रमेशला दिसालं आणि ते रमेशला त्याच्याजवळ बोलवत होतं आणि बोलवताना कर्कश आवाजात एकच गोष्ट म्हणलं, तुला इथे यायला नको होतं, पण आता आलायस तर परत कधीही इथून बाहेर जाऊ शकत नाही. रमेश जीवाच्या आकांताने ओरडू लागला, पण त्याचा ओरडा ऐकण्यासाठी तिथं कोणीही नव्हतं. बाहेर आकाशात एक चंद्र सोडला तर दुसरा कोणीही त्याचा आवाज ऐकण्यासाठी तिथं नव्हतं. रमेश परत कधीच त्या वाड्याच्या बाहेर आलं नाही. तर मित्रांनो, सांगा काय झालं असेल रमेशचं, काय असेल त्या वाड्याचं गुपित? कधी उघडकीस होईल का फक्त अफवा असतील का खरोखरच सत्य असेल? जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.